मुंबईतील ब्रिटिशकालीन ब्रिज म्हणजेच एल्फिन्स्टन ब्रिज आणि ह्या एल्फिन्स्टन ब्रिजचं पाडकाम कधी होणार आहे त्याचा मुहूर्त अखेर ठरलेला आहे. गणेशोत्सव काल संपल्यानंतर गणेशोत्सवानंतर 10 सप्टेंबर रोजी हा एल्फिन्स्टन ब्रिज पाडण्यात येणार आहे अशी माहिती वाहतूक विभागाचं जे मुख्यालय आहे तिथून आम्हाला मिळालेली आहे. आणि खरं तर या सगळ्या संदर्भात मागील अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर गदारोळ झालेला सुद्धा सगळ्यांनी पाहिलेला होता. एल्फिन्स्टन ब्रिजच्या परिसरामध्ये सुमारे 19 ते 20 अशा इमारती आहेत की ज्यांच्या पुनर्विकासाचा जो मुद्दा आहे तो सुद्धा या ब्रिजच्या पाडकामामुळे ऐरणीवर आलेला होता. त्यामुळेच आता MMRDA जी आहे, MMRDA ह्या ब्रिजचं जे बांधकाम आहे ते पूर्ण करणार आहे. त्यामुळेच ट्रॅफिकच्या काही ज्या बाजू असतात त्या सुद्धा बाजू संपूर्ण हाताळण्याची जी एक पद्धत असते किंवा जी एक प्रोसिजर आहे ती प्रोसिजर सुद्धा आता पूर्णत्वास आलेली आहे. आणि याच संदर्भात उद्या सुद्धा एक मुंबई वाहतूक विभागाकडनं एक अत्यंत महत्त्वाची अशी प्रेस कॉन्फरन्स सुद्धा होणार आहे. आणि या संदर्भात गणेशोत्सवासंदर्भात ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सुद्धा देण्यात येणार आहेत. मात्र एल्फिन्स्टन ब्रिज हा अत्यंत जुना ब्रिटिशकालीन पूल होता आणि या पुलाची कुठेतरी जीर्ण झालेला होता किंवा अत्यंत जुना झालेला असल्यामुळे कोणतीही दुर्घटना होऊ नये याच कारणास्तव हा जो ब्रिज आहे तो पाडून पुन्हा नव्यानं बांधण्यात येणार आहे. आणि यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून ह्या ब्रिजचं जे पाडकाम आहे किंवा या ब्रिज संदर्भातली जी काही बाबी आहेत महत्त्वाच्या त्या कुठेतरी रखडलेल्या होत्या. मात्र आता अखेर 10 सप्टेंबर रोजी ब्रिजचं जे पाडकाम आहे ते आता सुरू होणार आहे. या संदर्भात नेमकं ट्रॅफिकचं डायव्हर्जन कसं असणार आहे, नागरिकांसाठी जे काही पर्यायी मार्ग निश्चितच असणार आहेत, मात्र हे पर्यायी मार्ग कुठे असणार आहेत, वाहतूक कोंडीचं नियोजन कसं असणार आहे या संदर्भात सुद्धा जी माहिती आहे ती माहिती लवकरच नागरिकांपर्यंत पोहोचवली जाईल. मात्र हे जे काही पाडकाम होणार आहे या पाडकामामुळेच जे काही तिकडचे रहिवासी आहेत त्यांच्या स्थलांतरणाचा जो काही मुद्दा आहे तो सुद्धा याचा प्रामुख्याने विचार केला जाईल अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे. त्यामुळेच आता जो जीर्ण झालेला जुना एल्फिन्स्टन ब्रिज आहे तो कुठेतरी पाडून आता एक नवा एल्फिन्स्टन ब्रिज मुंबईकरांच्या सेवेसाठी रुजू होणार आहे. त्याचंच जे पाडकाम आहे ते येत्या 10 सप्टेंबर म्हणजेच उत्सवांचा गणेशोत्सवाचा काळ जो आहे तो गणेशोत्सवाचा काळ संपल्यानंतर हे जे एल्फिन्स्टन ब्रिजचं पाडकाम आहे ते पाडकाम करण्यात येईल. आणि याच सगळ्या संदर्भात नेमकं ट्रॅफिक डायव्हर्जन कसं असेल आणि तिथल्या रहिवाशांना कोणताही त्रास होऊ नये, आवाजाचा त्रास असेल किंवा इतर ट्रॅफिकचा त्रास असेल तो होऊ नये याची सुद्धा काळजी घेतली जाईल. MMRDA हा पूल जो आहे, हा ब्रिज जो आहे तो MMRDA कडनं बांधण्यात येणार आहे. त्यामुळे वाहतूक विभागाकडनं ज्या काही बाबी असतील त्या बाबींची सुद्धा आता पूर्तता होणार आहे. त्यामुळेच आता 10 सप्टेंबर पासून हा जो ब्रिज आहे तो आता पाडण्यात येणार आहे. त्यामुळेच या सगळ्या संदर्भात जी काही अधिकची माहिती असेल, जी काही सविस्तर विस्तृत माहिती असेल ती सुद्धा लवकरच स्थानिकांना आणि मुंबईकरांना देण्यात येणार आहे. कारण जर आपण बघितलं तर वरळी, प्रभादेवी आणि एल्फिन्स्टन हा जो भाग आहे तो अत्यंत रहदारीचा वर्दळ असलेला भाग आहे. अनेक मोठमोठे कॉर्पोरेट ऑफिसेस सुद्धा या भागामध्ये आहेत. त्यामुळे दर दिवशी या ब्रिजचा वापर करून अनेक मुंबईकर प्रवास करत असतात. त्यामुळे मुंबईकरांच्या प्रवासात कुठेही बाधा होऊ नये यासाठीच नेमके ट्रॅफिकचे काय डायव्हर्जन्स आहेत किंवा ट्रॅफिकची मॅनेजमेंट, ट्रॅफिकचं नियोजन कसं असणार आहे या संदर्भात सुद्धा अधिकृत जी माहिती आहे ती लवकरच दिली जाईल. त्यामुळे गणेशोत्सवाचा कालखंड संपल्यानंतर येत्या 10 सप्टेंबरपासून हा जो ब्रिज आहे एल्फिन्स्टन ब्रिज, त्याचं पाडकाम जे आहे ते पाडकाम सुरू होईल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.